श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हनुमान जयंती तेवीस एप्रिल, चैत्र महिना पौर्णिमा. तुम्हाला सांगतो, या दिवशी जर तुम्ही हा शब्द फक्त अकरा वेळेस बोलताय तर तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या, ती एक तासामध्ये अक्षरशः पूर्ण होईल. विश्वास ठेवा. जर विश्वास ठेवला तर सर्व काही पॉसिबल असतं. जर विश्वास नसला तर तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टी पॉसिबल होणार नाहीयेत. मग आता आपल्या कठीणातल्या कठीण ज्या इच्छा असतील त्या इच्छा पूर्ण करायच्या तर निश्चितच आपण आपल्या जीवनामध्ये काहीतरी एम धरलं पाहिजे, ध्येय धरलं पाहिजे आणि त्यानुसार आपण सराव, मेहनत, प्रॅक्टिस केली पाहिजे. त्याच्याबरोबर भगवंताचीही साथ आपण घेतली पाहिजे. लक फॅक्टर आपण आपल्या जीवनामध्ये आणलं पाहिजे. भाग्योदय आपला झाला पाहिजे, आपला चांगला काळ आला पाहिजे आणि चांगला काळ येण्यासाठी आपण भगवंताची भक्ती केली पाहिजे. आपलं आचरण भगवंताच्या भक्तीमुळे अक्षरशः सुधरून जातं. जे वाईट काळामध्ये आपल्याला जो होणारा त्रास असेल तो त्रास भगवंताच्या नामाने, भगवंताच्या भक्तीने तो दूर होऊन जातो. तर आता हनुमान जयंतीचा आपल्याला खूप सुंदर असा भन्नाट असा प्रभावशील असा उपाय करायचा आहे. तत्पूर्वी सांगतो, नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा, जेणेकरून तुमच्या दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं, ताकद मिळत असते. तर आता हनुमान जयंती आहे, या दिवशी जर आपण कोणतीही सेवा करतोय तर निश्चितच प्रभू रामचंद्रांच्या कृपाने, प्रभू हनुमंताच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये मंगल गोष्टी होणार आहेत. तर उपाय खूप सुंदर आणि साधा आहे. याच्यामुळे तुमच्या घरामध्ये जर कोणी काही केलेलं असेल, पाठवलेलं असेल किंवा बाधा असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे आजारपण असेल ते अक्षरशः दूर होऊन जाईल. तर काय उपाय करायचा आहे? तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचंय. उठल्यानंतर अंथरुणामध्येच आपल्याला श्रीराम जय राम जय जय राम अकरा वेळेस मंत्र जपायचा आहे. जपून झाल्यानंतर प्रातविधी आवरा तुमची. आवरल्यानंतर आंघोळ वगैरे करा, घरातली देवपूजा करा. देवपूजा केल्यानंतर दोन नारळ तुम्हाला घ्यायचेत. दोन नारळ तुम्हाला घ्यायचेत. घेतल्यानंतर एक नारळ काय करायचा की घरातून चारी बाजूला फिरवायचा आहे. घरातून चारी बाजूला फिरवायचा आहे, भिंतींना, कोपऱ्यांना, सगळ्यांना टच करायचा आहे एक नारळ. आणि फक्त टच करताना किंवा फिरवताना तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा आहे आणि तो नारळ आणून देवघराच्या तिथं तुम्हाला ठेवायचा आहे. दुसरा नारळ घ्यायचा आहे. दुसरा नारळ तुमच्या घरामध्ये पाच व्यक्ती आहेत, सहा व्यक्ती आहेत, चार व्यक्ती आहेत, त्या प्रत्येक व्यक्तीच्या अंगावरून तुम्हाला क्लॉकवाईज उतरायचा आहे. उतरताना तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा आहे. सात वेळा तुम्ही हा नारळ प्रत्येकाच्या अंगावरून उतरून घ्या. उतरून घेतल्यानंतर हनुमान चालिसाचं एक छोटस पुस्तक घ्या, दोन अगरबत्ती घ्या, साखर घ्या किंवा खडी साखर घ्या आणि अर्धी वाटी तेल घ्या. एवढं साहित्य घेऊन आणि उतरलेले जे दोन्ही नारळ आहेत ते दोन्ही नारळ बरोबर घ्या आणि सरळ तुम्हाला मारुती मंदिर गाठायचंय. मारुती मंदिर प्रत्येक गावामध्ये असतंच, त्या मंदिरामध्ये जायचं, तेल समईमध्ये तिथं वाहा, अगरबत्ती प्रज्वलित करा, साखर भगवंताच्या समोर ठेवा. ठेवल्यानंतर तुम्हाला ते दोन्ही नारळ तिथं तुम्हाला फोडायचेत. फोडल्यानंतर तुम्हाला सभामंडपामध्ये बसायचंय. बसल्यानंतर तुम्हाला अक्षरशः तिथं बसून तीन वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचंय. पठण करून झाल्यानंतर मारुती रायांना एक छोटीशी विनंती करायची, हे मारुती राया, हे भगवंता, मी तुझा दास आहे, मी तुझा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये कोणतेच मंगल कार्य होत नाहीये. भगवंता, रोग आहे, साडेसाती आहे, बाधा आहे, अक्षरशः मी वैतागलेलो आहे. तर भगवंता माझ्यावर कृपा कर, माझी अमकी अमकी एक इच्छा आहे. आता तुमची जी इच्छा असेल ती मारुतीरायांना या दिवशी बोला. तुम्ही बोलल्यानंतर तुम्ही म्हणा की हे मारुतीराया, माझी इच्छा पूर्ण करा, मी तुमचा दास आहे. आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्ही दहा मिनिटं तिथं बसून उच्चार करा. बघा मारुतीराया तुमच्यावर कृपा करतील. प्रत्येक शनिवारी तुम्ही मारुती मंदिरामध्ये जावा, अर्धी वाटी तेल वाहा. वाहिल्यानंतर बघा तुमच्या घरामध्ये तेला मिठाला पैसा अडक्याला कधीही काही कमी पडणार नाहीये. कोणी शत्रू असेल किंवा वाईट शक्ती असेल, तुमचं काही बिघडू शकत नाहीये. एवढं पॉवरफुल उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.